मला मदत केली तर तो पैसा चांगला, म्हणजे कलियुगाच्या तावडीत या तीर्थक्षेत्रामध्ये अन्नदान करणं, तीर्थक्षेत्रामध्ये भजन करणं, मदत करणं किंवा गरिबाला मदत करणं किंवा चांगल्या गोष्टीत खर्च करणं, सप्ताहामध्ये खर्च करणं, या ठिकाणी कलीचं काही चालत नाही. <coughs> दारू, स्त्रिया, वाईट कर्म करणारा, जुगार वगैरे त्याच्यात कली राहतो. त्या अशा कलीचं निर्माण करणारा राजा चांगला आहे आणि त्याला मी वाचवणार असं कश्यपाच्या लक्षात आलं असतं. संत असता तर तो काय म्हणला असता, मला तुकाराम महाराजाला आणि देव भेटतात, काय पाहिजे तुम्हाला तुकाराम महाराज? तर तुकाराम महाराज काय म्हणतात, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी गुण गाईन आवडी.
संगी सदा.
म्हणजे जर तुकाराम महाराजांच्या संगतीत जर कश्यप असता किंवा माऊलींच्या संगतीत असता तर त्यांनी परीक्षितेला वाचवलं. तो म्हणला असता पैसा नको मला, मला राजाला वाचवायचं आहे. म्हणजे हे लक्षात घ्या की माणसाला प्रत्येकाला गरजेपुरता पैसा पाहिजेच.
केवढं मोठं ज्ञान आहे, केवढं मोठं ज्ञान आहे.
जर पैसा गरजेपुरता नसेल तर माणूस लाचार होतो आणि लाचार झाला तर तो काही बी हे करतो. कसं या कश्यपाच्या उदाहरणावरून लक्षात घ्या.
कश्यपाने.
मग कश्यपाला म्हणजे हा म्हणजे गोत्र सगळ्या गोत्राचा पिता कश्यप नव्हे, हा तो दुसरा कश्यप, मगाशीच मी सांगितलं, त्याचं नाव कश्यप. तर तो त्या कश्यपा गरीब असल्यामुळे तो पैशाला बळी पडला आणि परत गेला. आणि मग ते पैसा घेऊन मग तक्षक येतो. आता तक्षकाला रस्ता नाही जायला राजाकडे. मग तक्षकाने विचार केला कसं काय करावं आता, राजा आज आता कलियुग म्हणजे त्याचा तक्षकाचा दंश टाळा असं सगळ्याला वाटलं. आणि मग <coughs> राजाला भेट द्यायला लोक निघाले, कोणी मिठाई, कोणी काय, कोणी काय, कोणी फळं. एक माळीचा <coughs> बोरं घेऊन माळी आला आणि ते बोराची पाटी <coughs> राजाला देणार, बोर फळं वाटायला. आरती झाल्यावर फळं वाटतात ना प्रसाद म्हणून.
तर त्या बोरांमध्ये तर म्हणजे तो तक्षक आळीच्या रूपाने आणि प्रवेश केला त्याने आणि परीक्षितीने सगळ्याला बोरं वाटले आणि ज्याच्यामध्ये तक्षक होता तेच बोर राजाच्या वाट्याला आलं. आणि राजाने ते बोर फोडल्याबरोबर ते तक्षक आळी बाहेर बाहेर पडली आणि मोठा साप भुजंग झाला त्याचा आणि त्याने राजाला दंश केला. राजाने सांगितलं, अरे अरे माझा शाप मला करणार सोडणार नाही. बघा ह्या आळीचा एवढा तक्षक कसा व्हावा, हे माझं नशीब आणि तेच बोर माझ्या वाट्याला कसं यावं. बाकीचे बोरं मी लोकांना वाटली आणि हा बोर हे माझ्याकडे कसं आलं असं म्हणून आणि परीक्षितीला चावल्यानंतर परीक्षिती जरी मुक्त म्हणजे परीक्षिती मुक्त झाला, मरण देहाला आहे, पण परीक्षिती या श्रीमद भागवताच्या रूपाने आणि परीक्षिती राजा आजही आपल्यामध्ये आहे, तुमच्या आमच्यात आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, शुक शंकादिकी उभारीला लावू परीक्षिती राहो दिसा स्वतः. अशा प्रकारचं थोडक्यात श्रीमद भागवताचा सगळा थोडाफार परामर्श आपण घेतलेला आहे. आणि किती वेळ झाला?
झाला, टाइम झाला.
हा, आता हरिपाठ करताय ना? ए राजू,
हा, 6:30 वाजले.
हा,
6:30 वाजले.
मग आता आरती हरिपाठानंतरच करता ना?
हो हो, नंतर.
ए हा, संपवू नाही इथं.
हो हो. हा.
इति श्रीमद महाभागवते महापुराणे द्वादश स्कंधे समाप्तोऽयं. ओम श्री कृष्णार्पणमस्तु. श्रीकृष्ण गुरुवे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर, रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं आगता सुखसंपत्ती पूर्णे भवन्तु दर्शनात्. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर, यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. काले वर्षतु पर्जन्य पृथिवी शस्यशालिनी, देशोऽयं शोकरहिता मानवाः सन्तु निर्भयाः, सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. अपुत्राः पुत्रिणः सन्तु, पुत्रिणः सन्तु पौत्रिणः, आधनाः सधनाः सन्तु, जीवनं शरदां शतं. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु तथास्तु. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु तथास्तु. सर्वे जनाः.
सुखिनो भवन्तु तथास्तु. आकार विश्वात्मके देवी येणे भावे
माझ्याकडे धरून ठेवा, मी महाराजांच्या पाया पडायला जातो. मी ते येईपर्यंत धरून ठेवा.
पुत्राय दाने
संपू दे का पसायदान, संपू दे पसायदान, संपू दे का?
सत्कर्मी वाढो
संपून जा.
हां, पसायदान संपल्यानंतर कर.
नये जीवांचे त्रिविधाचे तिमिर जाऊ विश्व स्वधर्म दोषे राहो वर्षती सकळ मंगळी ईश्वर
ह्या बाजून जावा, ह्या बाजून जावा, त्या बाजून जावा, ह्या बाजून जावा.
साईडला जाऊ.
निष्ठांची मती असो अनवरत भूमंडळी भेटू जाणो चलाट पथरुंची आरव बोलते जे आरण दुष्पुरुषांचे चतविंगे जे हलांछन मार्कंडजी तापहीनन हे सर्वाही सदा सज्जन सोरे किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवंती सुलोकी विश्वादी मुलकी आणि होवनी
नको.
वेद म्हणे विश्वेश्वर राहो हा होईल जाण जाओ येणे ज्ञानदेव सुखिया झाला येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
जाते तुम्ही पाय पडायला? जाऊ, इकडून जाऊ, पाठून जाऊ पटकन.
भरोणी सद्भावाची अंजुली मिया होया तुझे मोकळी आरपिले आम्ही जुली विश्वरूपाजिया विश्वरूपाजिया विश्वरूपाजिया.
तिकडून जा सर, सरळ जावा.
ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः, गणपतये नमः.
जाते का तुम्ही? जाते? जाऊ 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 जाऊ, लवकर लवकर जाऊ. इकडून जाऊ, इकडून. हा बरं, जाऊ जाऊ. विठ्ठल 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 कर द्या हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज
ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री भगवान पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान.
दत्तात्रय सदाभाऊ श्रीप्रकाश महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पवनपुत्र हनुमान की जय. उमापती महादेव की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वसंतन की जय. वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. नमः पार्वतीपते हर हर महादेव.
हर हर महादेव.
आता करा हरिपाठ, मी जाऊ का?
सुंदर एकदम सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक तास उरला तर एका दिवसात सगळं 7 दिवस.
हो हो, सगळं म्हणजे.
उद्या सातवा दिवस आणि परवा दिवशी चालच.
हो.
काम.